सोलापूर जिल्हा वडार समाज खान कामगार समाज सेवा मंडळ, रूपा भवानी खान क्रशर मोटर मालक संघटना, वडार ज्ञाती संस्था सोलापूर शहर जिल्हा वडार युवक संघटना, मी वडार महाराष्ट्राचा महिला संघटना, श्री विष्णू वडार समाज मंडळ आणि न्यू विजय भवानी नवरात्र महोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने वडार समाजाचे नेते तथा माजी राज्यमंत्री विजय चौगुले यांच्या वाढदिवसानिमित्त मारवाडी एक्कावन्न फुटी हनुमानगड मंदिर, मड्डी वस्ती, जुना तुळजापूर नाका येथे वडार समाजातील वधूवरांचा सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. या सामुदायिक विवाह सोहळ्यात चार जोडप्यांचा विवाह सोहळा पार पडला. वडार समाजातील जोडप्यांना यावेळी मणिमंगळसूत्र, संसार उपयोगी भांडी, लग्नाचा पोशाख, शालू, वराडी मंडळांसाठी भोजन, नवरदेवांचं मिरवणूक आदींची व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान शुक्रवारी दुपारी तेरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी अक्षता सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. आजच्या काळात मुलींच्या आई वडिलांची आर्थिक स्थिती मोठी कठीण झाली आहे. मुलींच्या विवाहासाठी वडिलांना कर्जबाजारी व्हावं लागतं. या खर्चाला फाटा देऊन सामाजिक एकोपा राखण्यासाठी सामुदायिक विवाह सोहळा काळाची गरज आहे. दुष्काळी स्थितीत सामाजिक एकोपा व आवाजबी खर्चाला फाटा, कर्जबाजारी होण्याचं टाळण्यासाठी सामुदायिक सोहळा हे अत्यंत गरजेचं असल्याचं यावेळी मी वडार महाराष्ट्राचे या संघटनेचे राज्योपाध्यक्ष शंकर चौगुले यांनी आपलं मत व्यक्त केलंय. या विवाह सोहळ्यास विविध राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी यांनी उपस्थिती लावली होती. नववधूवरास शुभाशीर्वाद त्यांनी दिले. सदर सामुदायिक विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी वडार समाजातील विविध संस्थांचे पदाधिकारी आणि समाज बांधव यांनी परिश्रम घेतला. यावेळी वडार समाजाचे शंकर चौगुले, लक्ष्मण विटकर, मनोहर मुधोळकर, बाबुराव निंबाळकर पाटील, दयानंद मंठाळकर, रामलाल विटकर, बालाजी निंबाळकर, अरुण चौगुले, गोविंद चव्हाण, राजू चौगुले, तुकाराम चौगुले, शंकर बाबुराव चौगुले, लक्ष्मण चौगुले, विष्णू मुधोळकर, गोरख निंबाळकर, राजाभाऊ कलकेरी, एस एस शिंदे, रवी शिंदे, राजू निंबाळकर, श्रीनिवास निंबाळकर, दिलीप खांडेकर, लक्ष्मण विटकर, लवू बंदपट्टे, कल्लप्पा चौगुले निंबाळकर, शंकर निंबाळकर, प्रशांत देवकर, दयानंद निंबाळकर, अमोल चौगुले, दिनेश चौगुले, नागेश निंबाळकर, मनोहर इडागोटे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या सामुदायिक विवाह सोहळ्याचे अत्यंत नीटनेटकं नियोजन करून वधूवरांची वरात ढोल ताशांच्या गजरात काढण्यात आली.
सोलापूर जिल्हा वडार समाज खाण कामगार समाज सेवा मंडळ आयोजित वडार ज्ञाती संस्था, मी वडार महाराष्ट्राचा सोलापूर, वडार समाज विद्यार्थी संघटना, वडार समाज युवक संघटना, वडार समाज महिला संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने गेल्या दोन हजार वीसपासून आतापर्यंत सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होत आहे. आतापर्यंत आता आतापर्यंत जवळपास दोनशे तेरा लग्न झालेले आहेत. आता यावर्षी एक चार लग्न झाले. आतापर्यंत असे एकूण दोनशे पर्यंत आकडा पार झालेला आहे. या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी या आपल्या वडार समाज खाण संघटनेच्या माध्यमातून सर्वांना मणिमंगळसूत्र, सफारी, शालू, कपडे, आणि संसारोपी उपयोगी साहित्य आणि जेव्हा प्रथम मुलगी होईल त्यांना एक पाच हजार रुपयाचा त्यांच्या वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत त्यांना समा समाजाच्या वतीने फिक्स्ड डिपॉझिट करून देत असतो. हा उपक्रम सादर करण्यापाठीमागचा एकच उद्देश आहे की वडार समाज हा गरीब गरजू समाज आहे. यांना मोठं लग्न करण्यासाठी खर्च करण्यासाठी त्यांनी कर्ज घेऊन कर्जात बुडू नये म्हणून या आमच्या सर्व संघटनांनी मिळून एक सामाजिक काम म्हणून आपण हे करत असतो.